मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहता असाल तर चॅनल आपल्या लागली सबस्क्राईब करून टाका. ज्या पण मी व्हिडिओ पाठवत जाईल त्या नोटिफिकेशनच्या मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचणार याची तजवीज आणि याची पूर्ण तयारी मी 100% करून ठेवलेली आहे. सो त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलच्या नेहमी अपडेटमध्ये राहा. मित्रांनो, आपण महाराष्ट्रामध्ये ज्या पण काही घटना घडतात, ज्या क्रिमिनलाइज असतील किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टींमधून असतील, त्या सगळ्यांवरतीच आपण बोलण्याचा आणि प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, मी मागं 2-3 दिवसामागं तुषार खरात या लय भारी युट्यूब चॅनलचा पत्रकारांबद्दल आपण 1-2 व्हिडिओ बनवले होते. दोन्ही व्हिडिओमध्ये दोन बाजू मी प्रकटपणे मांडल्या होत्या आणि जे मला बोलायचं होतं ते मी स्पष्टपणे बोललो होतो. त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारे ना मी जयकुमार गोरेंबद्दल चांगलं वाईट बोललो ना तुषार खरातांबद्दल चांगलं वाईट बोललो. जे पण व्यवस्थेला धरून आहे, जे पण मर्यादेला धरून आहे त्या गोष्टींवरती मी बोललो होतो. परंतु आज जरा मला स्पष्ट बोलायचंय. तर मित्रांनो, तुषार खरात या पत्रकाराविषयी अनेकांना डाऊट होता. अनेकांचं म्हणणं असं होतं, मी कमेंट्स बऱ्यापैकी रीड केल्या, तर प्रत्येक कमेंट्समध्ये वेगवेगळी मतं तुषार खरातांबाबत होती की तुषार खरात हे कोणाचे तरी पेड पत्रकार होते, ते कोणा एका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या पक्षाचं ते नेतृत्व करत होते किंवा त्या पक्षासाठी ते काम करत होते. त्यासाठी त्यांनी दरम्यानच्या काळामध्ये म्हणजे निवडणुकीच्या काळामध्ये जितकं पण काही जयकुमार गोरेंच्या विरोधात करता येईल तेवढं सगळं प्रयत्न तुषार खरात यांनी केले, असं अनेक कमेंट्समधून मी पाहिलं. त्याच्यानंतर मी त्यांचे पूर्णपणे युट्यूबचं ते चॅनल पूर्णपणे मी चाळलं, अगदी शेवटच्या व्हिडिओपर्यंत बघितलं. पण बऱ्यापैकी गोष्टी अशा त्याच्यामध्ये आढळून आल्या मला की त्यांनी बऱ्याच चुकीच्या गोष्टींना म्हणजे प्रतिबंध व्हावा म्हणून सुद्धा त्यांनी आवाज उठवलेला होता. धनगर समाजाच्या काही तिथल्या जमिनी, देवस्थानच्या जमिनीत काही असा काही विषय होता, तो सुद्धा त्यांनी मांडला होता. सो त्याच्यामुळं जे पण त्यांची पत्रकारिता प्रत्येकाची वेगवेगळी असते. काहींना निखिल वागळे असतील, संजय राऊत असतील आणि हे तुषार खरात, हे तीनही माणसं एकाच लाईन मधली. सो त्यांना परिणामांची पर्वा नसते की होणार आहे काय पुढं, किंवा आपल्या बोलण्यामुळं, आपल्या वक्तव्यामुळं कोणाला काय मानहानी होऊ शकते, कोणाची काय, हे या विचारांची ही लोकं नसतात. सो त्याच्यामुळे ही एका वेगळ्या उंचीवरची माणसं आहेत. सो तुम्हाला त्यांच्या पत्रकारितेबद्दल काहीही बोलायचं नाही. पण त्यांनी ज्या पद्धतीनं त्यांना पोलीस स्टेशनमध्ये, दहिवडीला पोलीस स्टेशनमध्ये त्यांना अटक केलेली आहे. समजा त्या अटक केल्यापासून याच यांनी अन्न पाणी त्याग केलेलं आहे. म्हणजे आता विचार करा एक गोष्ट की पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी एक आंदोलनच छेडलेलं आहे की मी अन्न पाणी अशा कुठल्याही गोष्टींचं मी सेवन करणार नाही जोपर्यंत माझ्यावरले गुन्हे माघारी घेत नाहीत. आता या खरातांवरती कुठले गुन्हे टाकले तर विनयभंग असेल, बलात्काराचा प्रयत्न असेल किंवा त्याच्यानंतर तुमचा ॲट्रॉसिटीचा ऍक्ट असेल. मला यांच्या एकूणच म्हणजे त्यांच्या बोलण्यावरून याच्यावरून असं इतके वाईट गुन्हे हा व्यक्ती करेल असं मला वाटत नाही. म्हणजे माझं वैयक्तिक मत असं आहे.
पण ज्या पद्धतीने तुषार खरातांवरती ही जी धडक कारवाई करण्यात आली ना, मग तुम्हाला हक्कभंग प्रस्तावामध्ये तुम्ही संजय राऊतांवरती का कारवाई केली नाही? रोहित पवारांवरती का कारवाई केली नाही? ज्या पद्धतीनं तुम्ही सांगत होता ते वडेट्टीवार बोलले होते, त्यांच्यावरती कारवाई केली नाही. म्हणजे इथं फक्त मोठ्यांना सॉफ्ट कॉर्नर दिला जातो आणि जे आता हा पत्रकार हा सुद्धा एखाद्या नॅशनल न्यूज चॅनलचा असता किंवा एखाद्या मोठ्या चॅनलचा असता, त्याच्या लढणाऱ्या त्याच्या पाठीमागं कोण असतं ना, तर यांच्यावरती कारवाई झाली नसती. पण एक छोट्या एक लाखभर सबस्क्रायबर असणाऱ्या एका छोट्याशा युट्यूब चॅनलचा हा पत्रकार होता, हा सर्वेसर्वा होता, संपूर्णपणे स्वतःच हँडल करत होता. सो सगळं एक साधा सरळ आणि एकदम म्हणजे या व्यवस्थेला ठोकारणारा. परंतु कसं होतं, जिथपर्यंत आपली सरड्याची दावी कुंपणापर्यंत जसं जसं म्हटलं जातं, तसंच काही गोष्टी एकदा प्रशासनाच्या हातात गेले की प्रशासन कोणाच्या हातात असतं? आमदारांच्या हातात असतं. आमदार कोणाच्या हातात असतात? खासदारांच्या हातात असतात. खासदार कोणाच्या हातात असतात? तर एकूण मंत्री संत्री या सगळ्यांची मिळून पुढे बांधलेली असते. सांगायचं तात्पर्य मित्रांनो एवढंच आहे याच्यामध्ये की राजकारणी लोक कधीच कोणाचे होत नसतात, कधीच कोणाचे होत नसतात. जसा प्रवाह बदलत असतो तसं राजकारण्यांचं वागणूक बदलत असते. त्याच्यामुळं एक गोष्ट मला याच्या इथं नमूद करायची की तुषार खरात ज्या पद्धतीत तिथं आंदोलन करत आहेत, राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री असतील किंवा कुठलाच चॅनेल, म्हणजे क्वचित एखादी बातमी दाखवली जाते त्यांच्याबद्दल, विचार केला तर या विषयाबद्दल खूप काही होऊ शकतं. ज्या चॅनेलवाल्यांनी जर तिथं जाऊन लाईव्ह कव्हरेज केलं तर तो विषय खूप मोठा होऊ शकतो, परंतु कुठलाच चॅनेलवाला तिथपर्यंत पोहोचत नाही. आणि याच तुषार खरातांनी अन्न पाणी त्याग आंदोलन केलेले, सो त्याच्यामुळे त्यांना त्यांच्या जर जीवाला उद्या काय बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण असेल? या गोष्टीला जबाबदार कोण असेल? ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे साहेब असतील का राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील? असा पत्रकारांचा जर त्यांच्या बोलण्यावरती याच्यावरती जर दगा असा येणार असेल, दबाव येणार असेल, तर कुठला पत्रकार या गोष्टी करणार आहे आणि का करेल तो? कशाला स्वतःला हाताने कोळशा घर जाऊन कोळशाचं दुकान टाकेल? त्याच्यामुळे या गोष्टी कुठेतरी समजून घेणं गरजेचं आहे. आणि राज्याच्या गृहमंत्र्यांनी डोळे थोडे उघडावेत, जे काय महाराष्ट्रात चाललंय याच्याकडे सुद्धा बघावं. तुम्हाला पाशवी बहुमत आहे, तुम्ही ठरवलं तर एका दिवसात काय होत्याचं नव्हतं करू शकता, परंतु तुमच्या ती औरंगजेबाची कबर हे ते अमकं फलानं बिस्तान या सगळ्यामध्ये अडकवून हे मेन विषय बाजूला पडतायत. मित्रांनो, विषय यातून सांगण्याचा माझा एकच विषय होता की तुषार खरात या पत्रकाराने जे आंदोलन तिथे केलेले, अन्न पाणी त्याग आंदोलन केलेले, आणि जर त्यातून त्यांच्या जीवाला काय बरं वाईट झालं तर त्याला जबाबदार कोण आहे? आज त्यांची फॅमिली उघड्यावरती पडेल, बऱ्याच गोष्टी होतील, त्याला जबाबदार कोण हा प्रश्न मी ॲज त्यांचाच एक सहकारी पत्रकार म्हणून तुम्हाला विचारतोय. पुन्हा तेच सांगतो की राज्याच्या गृहमंत्र्यांनी थोडं लक्ष द्यावं, कारण राज्य आपलं हे पहिल्यासारखं राहिलेलं नाही. हे कालही सत्य होतं, हे आजही आणि उद्याही राहील. तुमची मतं काय असतील ती कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.